आपण पाहत आहात Press Media News.
प्रसिद्ध भविष्यवेत्ता बाबा वेंगा यांनी आपल्या लहानपणीच दृष्टी गमावली होती. एका वादळात सापडल्यामुळं बाबा वेंगा यांना आपल्या डोळ्याची दृष्टी गमवावी लागली असं म्हणतात. त्यांनी आपल्या हयातीमध्ये पुढील काळात जगामध्ये घडणाऱ्या अनेक घटनांची भविष्यवाणी करून ठेवली आहे. त्यातील अनेक घटना या खरा ठरल्याचा दावा देखील केला जातोय. बाबा वेंगा यांनी 2025 बाबत देखील काही भाकीत वर्तवली आहे. 2025 साली जगाच्या अंताची सुरुवात होईल, युद्ध आणि भूकंप होतील असं बाबा वेंगा यांनी म्हटलं होतं. बाबा वेंगा यांची ही भविष्यवाणी खरी ठरताना दिसत आहे. बाबा वेंगा यांच्या या भाकिताची झलक गेल्या काही दिवसांमध्ये भारतासह इतर काही देशांमध्ये पाहायला मिळाली आहे. बाबा वेंगा यांनी सांगितलं होतं की 2025मध्ये काही विनाशकारी भूकंपाचा जगाला सामना करावा लागेल. या घटनेत मोठ्या प्रमाणात वित्तहानी आणि जीवितहानी होईल. बाबा वेंगा यांचं हे भाकीत आता खरं होताना दिसत आहे. अमेरिकेपासून ते आशिया खंडातील अनेक देशांना सध्या भूकंपाचे धक्के बसत आहेत. भारताबाबत बोलायचं झाल्यास भारतात देखील दिल्लीपासून ते बिहार आणि पश्चिम बंगालपर्यंत भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. त्यामुळे बाबा वेंगा यांची भविष्यवाणी खरी होणार का अशी भीती आता व्यक्त केली जाते आहे. बाबा वेंगा यांनी वादळात सापडल्यामुळं आपली दृष्टी गमावली, मात्र असं मानलं जातं त्यानंतर त्यांना दिव्य दृष्टी प्राप्त झाली आणि पुढच्या काळात जगात ज्या काही घडामोडी घडणार आहेत त्याबद्दल त्यांनी भविष्यवाणी केली. 2025 साली जगाच्या अंताची सुरुवात होईल. या वर्षात प्रचंड महाभयंकर भूकंपाचं संकट जगावर येईल. पूर्वेकडील देशांमध्ये युद्ध होतील, याचा परिणाम पश्चिमेकडील देशांवर देखील होईल असं बाबा वेंगा यांनी म्हटलंय. दरम्यान आता मार्च महिना सुरू झालाय. मार्च महिना सुरू होण्याआधीच जगातील अनेक देशांमध्ये भूकंपाचे धक्के जाणवलेत, तसेच युद्धस्थिती देखील आहे. त्यामुळे बाबा वेंगा यांचं भविष्य खरं होणार का अशी भीती व्यक्त केली जाते. दरम्यान 2025च्या मार्च आणि एप्रिल महिन्यात अनेक अनाकलनीय घटना घडतील असं भाकीत देखील बाबा वेंगा यांनी वर्तवलेलं आहे. त्यामुळे नेमकं काय घडणार याबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. Bureau report, press media, Suraj Parve.